सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील चार वर्षे वयाच्या मुलीवरील अत्याचार प्रकरणी तासगाव तहसीलवर उद्या मोर्चा. तासगाव करजगी अत्याचारग्रस्त बालिकेला न्याय मिळाला पाहिजे, अशा अपप्रवृत्ती ठेचल्या गेल्या पाहिजेत. वंचित बहुजन आघाडी तासगाव तालुका अध्यक्ष सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका वंचित बहुजन आघाडी व सामाजिक संघटना यांच्या वतीने मंगळवार दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. याचे निवेदन तासगाव पोलीस स्टेशन यांना देण्यात आले. या मोर्चात समस्त बंधू भगिनी उपस्थित राहावे अशी मागणी तासगाव तालुका अध्यक्ष सनी गायकवाड यांनी केली आहे. निवेदनावर तासगाव तालुका अध्यक्ष सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष सौ विजयाताई माळी, सांगली जिल्हा मानव अधिकार संघटनेचे अध्यक्ष अनवर इनामदार, सामाजिक कार्यकर्ते राकेश कांबळे, कृष्णा म्हेत्रे, बाबू अण्णा थोरात, भरत नाना थोरात, इंदुताई सरगर, मालन वाघमारे इत्यादी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.
आता वंचित बहुजन आघाडी तासगाव तालुक्याच्या वतीने आज पोलीस स्टेशनला उद्याच्या मोर्चाचं नि- अ, नियोजनसाठी हे आम्ही पत्र दिलेलं आहे. जे जत तालुक्यामध्ये ते पीडित मुलीवर जे अत्याचार झाला त्याच्या निषेधात उद्या दिनांक अकरा अ, अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात येत आहे. तरी हजारोच्या संख्येने आमचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. यासाठी आमचे तालुक्याचे अध्य महिला अध्यक्ष अ, विजयताई माळी ते तसेच पदाधिकारी सर्व महासचिव वगैरे ते सर्व उपस्थित राहणार आहे. तरी याची या नराधमास कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची.